कलाकार हा कलाकार असतो.
बरं.
तो काही एका लिमिटेड भाषेपुरता किंवा लिमिटेड कॅटेगरी पुरता नसतो की हा बाबा कॉमेडी कलाकारच. तुला शुद्ध बोलावं लागेल, तुला छान बोलावं लागेल, तुला ह्या भाषेत बोलशील तर तुला रोल नाही मिळणार.
बरं. <laughs>
एका लहानशा छोट्याशा गावातनं आपण आलेलो असतो, म्हणजे माझं बालपण सगळं साताऱ्यात गेलेलं आहे.
हो.
आपण असं बोलायला लागलो तर मला ते असं कमीपणा वाटायला लागला किंवा मला असं जाणवायला लागलं की यार आपण असं केलं तर आपलं काम नाही मिळणार. कुठलीच गोष्ट पटकन मिळत नाही आपल्याला, त्याच्यासाठी खूप झगडावं लागतं, खूप मेहनत करावी लागते.
हो.
महाराष्ट्राची हास्यजत्रा आयुष्यात आल्यामुळे सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमुळे ओळख मिळाली. जे असतं ना की एक इथलं लक असतं की काय माहीत नाही, पण आणि सरांना फारच आवडलं.
हो.
सर म्हणले ये चाहिए, हे पाहिजे, आणि ते रॉ ते आपलं <laughs> असं करायचे सर.
रॉ.
पण हास्यजत्रेनंतर एक लोकांचा विश्वास बसलाय की यार याच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, आपण ह्याला घेऊन करू शकतो. की आता कामांसाठी झटावं लागत नाही किंवा सतत एक मागे पळावं लागत नाही, काम हवंय काम हवंय. आणि सर आमचे दोन्ही इतके ब्रिलियंट आणि इतके हे आहेत की आम्हाला त्यांनी एक 10 गोष्टी सांगितल्या आणि त्यातल्या आम्ही 5 जरी केल्या ना तरी त्या हिट असतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सागर तुमचं कॅन्डिड गप्पामध्ये अगदी सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपल्या भेटीला आलेला असा एक व्यक्ती जो खरंच खूप चतुरस्त्र आहे. त्याच्या अभिनय पाहण्यासाठी आपण कमालीचे उत्सुक असतो. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून अल्पावधीतच त्यांनी बिग स्क्रीन सुद्धा कॅप्चर केलेला आहे. तो माझाही फेवरेट आहे अर्थातच, आणि त्याच्यासोबत गप्पा मारताना मलाच नेहमी मी उत्सुक असतो, मला आनंद होतो. तर रोहित आपल्या सोबत आहे.
<laughs>
मनापासून तुझं स्वागत आहे कॅन्डिड गप्पामध्ये आणि welcome.
Hi hi hi, thank you thank you
आणि खूप आनंद होतोय खरं तर, म्हणजे ज्या प्रकारे तुझा जो चढा क्रम आहे अभिनयातला बघून खूप आनंद होतोय. but तुला व्यक्तिशः काय जाणवतंय, साताऱ्यापासून ते मुंबईपर्यंत ही जी मजल आहे आणि त्यातही वेगवेगळ्या कलाकृती अनुभवणं, याबद्दल काय सांगशील?
thank you thank you thank you. बरोबर बरोबर. <laughs> खूप भारी वाटतं खरं तर. एका लहानशा छोट्याशा गावातनं आपण आलेलो असतो, म्हणजे माझं बालपण सगळं साताऱ्यात गेलेलं आहे.
हो.
मग मी कॉलेजला मुंबईत आलो आणि मग थिएटर करायला लागलो, स्पर्धा करायला लागलो, मग त्यातनं कामं मिळायला लागली, नाटकं केली, व्यावसायिक नाटकं केली, मग हा शो मिळाला, काही सिरियल्स केल्या.
हो.
तर मला एवढं माहिती आहे की कुठलीच गोष्ट पटकन मिळत नाही आपल्याला, त्याच्यासाठी खूप झगडावं लागतं, खूप मेहनत करावी लागते आणि ती करायचीच आहे आपल्याला.
हो.
त्याशिवाय जर गोष्टी मिळाल्या तर त्यात काही मजा नसते. सो मला तशाच गोष्टी मिळत गेल्या, त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागली आणि मला ते फार आवडतं, फार आवडतं. म्हणजे आत्ताही मी एका वेळी बरीचशी कामं करतोय, सो मला आवडतं ते, छान वाटतं.
हो.
आणि प्रवास खरंच भारी आहे, पण त्या प्रवासाला एक झेंडा लागला म्हणता येईल किंवा एक उचलून धरलं ते महाराष्ट्राच्या हास्यजत्रेने.
हो.
कारण महाराष्ट्राच्या हास्यजत्रा आयुष्यात आल्यामुळे सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमुळे ओळख मिळाली.
आणि मला खास सांगायला आवडेल की मी साताऱ्यातनं आलेलो होतो. सो आपला एक भाषेचा टोन असतो एक, किंवा एक लय असते किंवा एक लहेजा असतो.
हो. हो.
तर मी सुरुवातीला त्या लहेजात बोलायचो
हो. पण ती चांगली वाटते.
मुंबईत आल्यावर. हा, ती चांगली वाटते, नो डाऊट चांगली वाटते. पण सुरुवातीच्या काळात जेव्हा मी नाटकांमध्ये काम करायला लागलो, एकांकिकांमध्ये काम करायला लागलो, तेव्हा आमच्या दिग्दर्शकांनी असं सांगितलं की तुला तुला शुद्ध बोलावं लागेल, तुला छान बोलावं लागेल, तुला ह्या भाषेत बोलशील तर तुला रोल नाही मिळणार.
बरं. <laughs> बरं.
आणि आपसूक ते, कारण मी तिथेच वाढलेलो असल्यामुळे ते आपसूक काय लागा कसा आहेस हे आपसूक यायचं.
हां.
म्हणजे ते तर ते मला नंतर नंतर असं वाटायला लागलं की नाही रे, आपण असं बोलायला लागलो तर मला ते असं कमीपणा वाटायला लागला किंवा मला असं जाणवायला लागलं की यार आपण असं केलं तर आपलं काम नाही मिळणार.
बरं.
तर मी खूप मेहनत करून भाषेवर काम केलं की शुद्ध स्वच्छ कसं बोलता येईल तरच आपल्याला काम मिळेल.
हं.
मी खूप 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 प्रयत्न करून माझ्यातून तो लहेजा किंवा तो एक तो टोन आहे आमच्या भाषेचा तो काढला मी, आणि त्याच्यानंतर मला कामं मिळत गेली. पण जे असतं ना की एक इथलं लक असतं की काय माहित नाही, पण त्याच भाषेने आज मला उचलून धरलंय, त्याच भाषेला मी डोक्यावर घेऊन मिरवतोय, त्याच भाषेने मला मोठं केलंय आमच्या सातारी भाषेने.
हो. हो, हो. हो.
तर त्याबद्दल मला खरंच म्हणजे खूप खूप हेवा वाटतोय, खूप अभिमानही वाटतोय की यार आपली भाषा आपण जगात पोहोचवतोय आणि तितक्याच दिमाखात दणक्यात पोहोचवतोय.
हं. येस. येस.
तर मला ते फार आवडतं आणि हे सगळं महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमुळे झालंय.
खरंय.
कारण सुरुवातीला मी जेव्हा इकडे स्किट केला नवीन आल्यावर, नवीन काही स्किट्स होते ते मी नॉर्मल भाषेत बोलत होतो.
हो.
तर सरांनी मला विचारलं की तू काय अजून वेगळं करू शकतो, काय करता येईल वगैरे, कुठल्या वेगळ्या भाषा बोलू शकतोस. तर मी म्हटलं सर असं असं मी साताऱ्याच आहे तर मी सातारी भाषेत बोलू शकतो.
<chuckles>
तर सातारी भाषेत बोलल्यानंतर ते स्किट खूपच कमाल झालं आणि सरांना फारच आवडलं.
हो.
सर म्हणले ये चाहिए, हे पाहिजे, आणि तेव्हा रॉ हे पाहिजे.
रॉ.
मग तेव्हापासून सरांनी मला सांगितलंच, मी नॉर्मल रीडिंगला गेल्यावर सरांसमोर वाचताना स्क्रिप्ट जरी मी नॉर्मल सुरू केलं तरी सर म्हण हा हा ते आपलं <laughs> असं करायचे सर. सो ते आता मला इतकं इतकं हे झालंय ना की प्रत्येक स्किट त्या भाषेत करतो आणि लोकांना आवडते फार ती भाषा, किंवा लोक भेटल्यानंतर सुद्धा त्या भाषेमुळे जास्त कौतुक करतायत, याचं खूप भारी वाटतं.
हां. पण रोहित मला सांग की असं कधी कोणी तुला प्रतिक्रिया दिली आहे का की तू कॉमेडी नट वगैरे हे सगळं तू नाही वाटत, तू हे तुला तुझ्या एकूणच व्यक्तिमत्वाला हे नाही शोभत.
हा. <laughs> Yes yes yes
of course आम्ही तर तुला, मी तुला व्हर्सटाईल म्हणूनच ऍक्टर म्हणून तुला बघितलेलं आहे, बट तुला व्यक्तिशः म्हणजे कसं आहे सगळ्या गोष्टी तू घेतोस की आपण कॉमेडी स्टारच्या आपण आता पंक्तीत जाऊन आता बसतोय, तर हे सगळं फिलिंग काय आहे?
yes. <laughs> मुळात आपण जे सगळ्या कलाकारांनी सांगितले किंवा आपल्या इंडस्ट्रीमध्ये बरीच लोक सांगत असतात की कलाकार हा कलाकार असतो, तो काही एका लिमिटेड भाषेपुरता किंवा लिमिटेड कॅटेगरी पुरता नसतो की हा बाबा कॉमेडी कलाकारच किंवा हा बाबा फक्त सिरियस काम करणारच आहे, हा अशाच पद्धतीचं काम करतो, असं नसतो.
बरं. हम्म.
प्रत्येक जण प्रत्येक पद्धतीचं काम करू शकतो आणि करावंच प्रत्येकाने. सो मलाही तसंच आवडतं. पण तू म्हणतोस तसं मला खूप प्रतिक्रिया येतात किंवा मी आता काही फिल्म्स करतोय किंवा केलंय तर मी जाणून बुजून त्या फिल्म्समध्ये वेगळ्या पद्धतीचे रोल करतो किंवा मला ते आवडतं की आपण तेच तेच न करता, मग लोकांनाही हवं असतं ना की आता याच्याकडून काय वेगळं बघायला मिळेल, आता हा वेगळं काय करू शकतो.
हम्म. हां.
सो मला बऱ्याच जणांनी असं सांगितलंय की किंवा बरेच दिग्दर्शक भेटल्यानंतर बोलतात की तू फक्त याच्यासाठी नाहीयेस, तू फक्त याच्यासाठी नाहीये, तुझ्याकडे एक वेगळी कॅपेबिलिटी आम्हाला ती जाणवते, आम्हाला ती दिसते, सो ती ती एक्सप्लोअर करायला हवीस.
हं.
सो त्याच्यामुळे हास्यजत्रेमुळेच बरीचशी कामं येतात. आधी मला म्हणजे एखादं काम मिळवण्यासाठी स्ट्रगल करावं लागायचा, त्या लाईनमध्ये उभं राहावं लागायचं, ऑडिशन्स द्यावे लागायचे.
हो, अच्छा. अच्छा.
आताही देतो नो डाऊट, नाही आधी जास्त करून आधी, पण हास्यजत्रेनंतर एक लोकांचा विश्वास बसलाय की यार याच्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, आपण ह्याला घेऊन करू शकतो.
हास्य जत्रेच्या नंतर सुद्धा? अच्छा.
सो त्याच्यानंतर आता डिरेक्ट विचारणा होते. सो त्याचाही एक आनंद आहे की आता असं झालंय की इतकी कामं येत आहेत, इतक्या फिल्म्स येत आहेत, पण तेवढा वेळ पुरत नाहीये की ह्या सगळ्या फिल्म्स करता येतील हास्यजत्रेचे शूट सांभाळून वगैरे. सो त्याचं खूप भारी वाटतं. पण हास्यजत्रेमुळेच हे झालेलं आहे की आता कामांसाठी झटावं लागत नाही किंवा सतत एक मागे पळावं लागत नाही, काम हवंय काम हवंय. एक लोकांपर्यंत पोहोचल्यामुळे किंवा आपण काय करतोय हे लोकांना कळत असल्यामुळे सगळे स्वतःहून अप्रोच होतात आणि कामं मिळतात.
हं. बरोबर. पण मला सांग की नट म्हणून एक सातत्य जे टिकवणं असतं अभिनयामध्ये, त्याच्यासाठी तू काय आता खास मेहनत घेतोयस? लोकांच्या अपेक्षा वाढत जातायत ना.
बरोबर बरोबर
लोकांना तुला आता वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये स्क्रीनवरती तुला पाहायचंय आणि तो मोनोटोनस अव्हॉइड करण्यासाठी बेसिक बेसिक गोष्टी एक नट म्हणून ज्या तुला कराव्या लागतात ते कोणकोणते?
बरोबर बरोबर बरोबर. बऱ्याचशा गोष्टी करायला लागतात. खास करून पहिली गोष्ट अशी की जी म्हणालो ना की मी तू आताही माझी एक फिल्म रिलीज झाली ती, हा येस, चिकी चिकी बुम बुम, ती तू पाहिलीस, त्यातही तू माझं काम पाहिलंस, तुला म्हणजे मला तरी असं वाटतं की तुला ते वेगळं वाटलं असावं ऑब्व्हियसली.
अच्छा. चिकी चिकी बुम बुम बुम. हं. खूप खूप छान आहे. त्याच्या आधी पण तुझा तो एक छोटा साऊथ इंडियन रोल होता.
हा येस, वेगळ्या पद्धतीचा होता तो.
वेगळ्या पद्धतीचा. वनिता खरातच होती त्याच्यामध्ये.
येस येस.
ते अडॉप्ट करणं.
आताही या वर्षात माझ्या अजून 2 फिल्म्स येतात, ते अजून वेगळ्या पद्धतीचे रोल आहेत.
हं.
सो मी नक्कीच हा प्रयत्न करत राहीन किंवा मी त्याच्यासाठी खूप मेहनत करत राहीन की मला एक वेगवेगळ्या पद्धतीची कामं करायची आहेत की मी हास्य जत्रेतनं ह्या भाषेत बोलतोय किंवा इथे लोकांना असं आवडतोय, लोकांना मजा येते, तर माझं इथे काम आहे की याच भाषेतनं किंवा याच गोष्टींमधनं अजून कशी मजा आणता येईल. सर आम्हाला त्या बाबतीत सतत गाईड करत असतात की आता हे करून बघ, आता हे करून बघ. आणि सर आमचे दोन्ही इतके ब्रिलियंट आणि इतके हे आहेत की आम्हाला त्यांनी एक 10 गोष्टी सांगितल्या आणि त्यातल्या आम्ही 5 जरी केल्या ना तरी त्या हिट असतात. सो ती एक पुण्याई आहे आमच्या पाठी की आमचे 2 सर सचिन मोठे, सचिन गोस्वामी आमच्या पाठीशी उभे आहेत आणि त्याच्यामुळेच आम्ही खरं तर डेव्हलप होतोय आणि त्याच्यामुळेच आम्हाला एक अभिनयातल्या गोष्टी म्हणता येतील किंवा फक्त अभिनयच नाही, एक माणूस म्हणून कसं डेव्हलप व्हायचं हे सुद्धा आम्ही ह्याच्यातनं घडत जातोय.
नक्कीच. बरोबर. प्रगल्भ. हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि माझा प्रयत्न असणारच आहे की वेगळं मी मग त्यासाठी मला एखादी छोटी शॉर्ट फिल्म आली तरी मी करतो.
बरं.
जर मला असं वाटत असेल ना की मग ह्या शॉर्ट फिल्ममधनं मी वेगळा प्रेझेंट होणार आहे लोकांसमोर किंवा मला काहीतरी वेगळं करायला मिळणार आहे, तर ते सुद्धा मी करतो. तर मला ते आवडतं जास्त की मी कुठल्या का माध्यमातनं होईना पण लोकांपर्यंत सतत एक वेगळं काहीतरी करत राहायला हवं आणि लोकांना ते आवडायला हवं, याच्यासाठी सतत एक प्रयत्न असतो.
बरं. बरोबर. पण कधी असं झालंय का, की म्हणजे एखादा विशिष्टच रोल केल्यामुळे टाइपकास्ट चं कधी
हो, होतं ना, बऱ्याचदा होतं, बऱ्याचदा होतं असं.
प्रतिक्रिया येते तशी?
हो, येते ना, बऱ्याचदा होतं असं. म्हणजे आता ह्या सुटलेत रोल ते वेळेमुळे सुटलेत खरं तर.
मग त्याच्यामुळे रोल कधी सुटले? अच्छा.
पण मला आता मी तुला जसं म्हणालो की मी माझं बालपण तिकडे साताऱ्यात गेल्यामुळे माझ्या भाषेचा तो एक तो अंगवळणी पडलेली भाषा असते ती.
हं.
पण मी पुन्हा तुला आत्ता मी बोलताना तुला असं वाटत नाही किंवा बरेचदा असं मला होतं, लोक भेटतात तेव्हा मी जेव्हा नॉर्मल बोलायला लागतो तेव्हा त्यांना असं वाटतं की हा तो नाहीये, हा तिकडे वेगळा आहे, त्या सातारी भाषेत बोलतो, हा असं बोलणारा माणूस असं कसं बोलू शकतो, असं होतं बऱ्याचदा.
हं. हो. हो.
तर बऱ्याचदा असं पण होतं की आपल्या भाषेचा तो प्रभाव एक छान पद्धतीने लोकांवर पडतोय किंवा ती लोकांना आवडते, म्हणून मी म्हणणार नाही की टाईपकास्ट, पण ती लोकांना आवडते म्हणूनच ते मला तशा ह्याच्यात बघायला बघतायत की मला मी तशा रोलमध्ये त्यांना दिसावं.
एक्झॅक्टली. हो.
सो तशा फिल्म्स माझ्याकडे बऱ्याच येतात, बऱ्याच फिल्म्स येत आहेत की मी त्या भाषेत एक मस्त एक रांगडा एक हिरो असावा आपल्या फिल्ममध्ये.
हं. कुस्तीगीर वगैरे.
<laughs> सो अशा पद्धतीचे रोल्स येत आहेत.
<laughs>
पण बऱ्याच लोकांचं जसं मागाशी आपलं बोलणं झालं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की ह्याच्यात कॅपेबिलिटी आहे, हा अजून काहीतरी वेगळं करू शकतो किंवा ह्याच्याकडून आम्हाला वेगळे एक्सपेक्टेशन आहेत आणि आम्हाला माहिती आहे की हा करू शकतो, ह्याच्यात आम्हाला काहीतरी दिसतंय. सो मग त्याच्यामुळे बरेच लोक, आता मी आत्ता एक फिल्म शूट करतोय त्याच्यात सेम असं आहे की त्यांना माझ्याकडून वेगळे एक्सपेक्टेशन होते आणि त्यांना असं वाटत होतं की हाच करू शकतो हे आणि ह्याला घेऊनच आम्हाला करायचंय.
एक्झॅक्टली.
सो त्याच्यात त्यांनी माझ्याकडून वेगळं काढण्याचा प्रयत्न केला. सो अशाही गोष्टी घडतात.
एक्झॅक्टली.
सो मला याचा आनंद आहे की मला माझ्या बाबतीत असं होत नाहीये की यार हेच करावं लागतंय आणि लोक पण माझ्याकडून फक्त तसेच एक्सपेक्टेशन आहेत किंवा तसंच एक्सपेक्ट करतायत. तर बऱ्याचदा असंही होतंय की लोकांनाच माझ्याकडून वेगळे एक्सपेक्टेशन आहेत आणि ते माझ्याकडून ते काढून घ्यायला बघतायत, याचा एक वेगळा आनंद आहे.
बरोबर. ह्या सगळ्यामध्ये तुमचा जो काही आता दिनक्रम आहे, खूप हेक्टिक आहे. म्हणजे खास करून तू सुद्धा एकीकडे महाराष्ट्राची हास्यजत्रा तू शूट करतोयस. बाहेर तुझे उपक्रम बाकीही सुरू आहेत. या सगळ्यामध्ये ॲक्टरला एक बॅलन्स लाईफ खूप जगणं खूप गरजेचं असतं. ती तू कशी मेंटेन करतोय? हा सतत एक प्रश्न असतो.
<laughs> हो ना.
कारण का तुझ्या प्रत्येक एक इव्हेंटमध्ये बघतो ना, हास्य हे कधी कमी झालेलं नसतं तसोबर.
<laughs> येस.
नाही, ते बॅलन्स कधी कधी होत नाही किंवा करावं लागतं, त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात.
बरं रोहित, मला एक विचारायचं, तू चिडतोस का?
पण <laughs> फार कमी, फार कमी, फारच कमी.
<laughs> बरं. <laughs>
म्हणजे मी <laughs> लोकांना कदाचित असं वाटत असेल की हा असा रांगडा आहे, असा बोलतो, म्हणजे हा चिडत असेल, मारत बिरत असेल एखाद्याला.
<laughs>
पण मी फारच एक इमोशनल आणि अशा पद्धतीचा मुलगा आहे. आणि मला असं ते फार, तू मला इतक्या वेळ भेटलायस तर तुलाही माहित असेल, मला तू फार असं तशा पद्धतीत बोलताना सुद्धा मला फार कमी बघितलं असेल तू.
हो हो.
मला एक तर रागच कमी होतो फार, आणि माझी लवकर लोकांसोबत पटकन अटॅचमेंट होते, आणि मला एकदा अटॅचमेंट झाली की मग छानच असतं माझं त्यांच्यासोबत. सो माझं असं फार कमी होतं की राग येतो, फारच कमी.
पण मग बॅलन्स कसं स्वतःला आता करतोयस?
<chuckles>
लग्न सुद्धा आता होऊन सुद्धा आणि ती सुद्धा एक वेगळी एक कसरत आपण म्हणू शकतो, एक वेगळं आयुष्य आहे, इथलं वेगळं आयुष्य आहे.
हो. <chuckles> येस. त्यासाठी म्हणजे मला येस येस
या सगळ्यामध्ये स्वतःला व्यक्ती म्हणून पुढे पण घेऊन जायचंय ना.
येस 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 त्याच्यासाठी मला असं वाटतंय की आपली जी पार्टनर असते ती खूप सपोर्टिव्ह असणं गरजेचं असतं. आत्तापर्यंत आपल्या आई वडिलांनी जशी आपल्याला साथ दिली आहे किंवा आपल्याला पुढे जाण्यासाठी जी त्यांनी मेहनत घेतली आपल्यासाठी किंवा आपल्याला त्यांनी मोठं केलंय, तर नंतर आपला पार्टनर सुद्धा तशा पद्धतीचं असणं महत्वाचं होतं. आणि त्याच्या बाबतीत मी खूपच नशीबवान आहे की हो, ऑब्व्हियसली <laughs> मग घरची शेती आहे.
पण साताऱ्याला शेती वगैरे करतोयस अजून पण?
सो मला जसा वेळ कमी मिळतोय वेळ, पण जसा वेळ मिळेल तसं मी जातो आणि बाबांना मेहनत करत असतो, बाबांसोबत मेहनत करत असतो शेतात. आणि रानात काम करायची मजाच वेगळी आहे हो.
बरं,
शेतकऱ्याचा पोरगा म्हणल्यावर करायला लागते की.
बरोबर आहे.
<laughs>
नाही, आणि मग त्यांचं काय म्हणणं असतं की हे क्षेत्र तू निवडलंयस, कदाचित त्यांना खूप कमी माहिती असेल किंवा माहिती नसेल किंवा काही गोष्टी त्यांनाही कुठून तरी कळत असतील, ते असंही म्हणत असतील स्थिरता बघ व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टींकडे.
येस. मला कधीच माझ्या आई वडिलांनी किंवा इव्हन माझ्या पार्टनरनी, माझ्या बायकोनी कधीच मला त्याच्यासाठी फोर्स नाही केलं की तू लवकर सेटल झाला पाहिजेस किंवा तू आत्ता पैसे कमवून आणून दे.
फोर्स नाही केला.
माझ्या आई वडिलांनी मला कधीही नाही केलं. फक्त माझ्या आई वडिलांनी मला सांगितलं होतं आणि नंतर सेम बायकोनी माझ्यासोबत तसंच छान मला ट्रीट केलं की तू जे करतोयस त्याच्यातलं काहीतरी तू टॉप लेवलला जाऊन बसला पाहिजेस किंवा त्याच्यात तुला एक वेगळं रेकग्नायझेशन मिळालं पाहिजे किंवा तू त्यांच्यासोबत राहायला पाहिजेस, तर ती मेहनत कर, तर ती मेहनत तुझी फळाला लागली. मग चल तू पैसे थोडा लेट कमवशील जे काही, त्याच्यासाठी आम्ही आहोत. त्याच्यासाठी आई वडिलांनीही मला खूप सपोर्ट केला आणि बायकोने त्याच्याहून जास्त सपोर्ट केला. जोपर्यंत हास्यजत्रा मिळत नव्हतं तोपर्यंत तर खूप सपोर्ट केला तिने. त्याच्या आधीही मी काही फिल्म्स केल्या होत्या, काही कामं केली होती, पण हास्यजत्रेमुळेच महाराष्ट्रात ओळख मिळाली, नाव मिळालं, सगळंच मिळालं. हास्यजत्रेमुळेच सगळं मिळालं. त्यामुळे बायको आणि आई वडील हे सपोर्टिव्ह असणं खूप गरजेचं असतं. सो त्यांनी मला खूपच सपोर्ट केलाय आणि तिला फार म्हणजे तिनेही माझ्यासोबत काही वर्षांपूर्वी नाटकांमधनं कामं केली आहेत.
हो
सो या क्षेत्रातली तिला फार जाण आहे, प्रत्येक गोष्ट माहिती आहे तिला, तिनेही काम केलं असल्यामुळे.
हो. मग आता काय करते ती?
आता HR आहे ती.
अच्छा.
हा, तिने कंटिन्यू नाही केलं, म्हणजे तिचं एक त्याच क्षेत्रात जायचं ठरलेलं असल्यामुळे तिने एक कॉलेजला असताना वगैरे एकांकिकांमध्ये काम करणं लिमिटेड पिरियडपर्यंत.
लिमिटेड पर्यंत तिची कामगिरी.
आणि एक आमचा स्वतःचा एक ग्रुप आहे नाटकाचा, सो त्याच्याशी अटॅच असते ती आणि आम्ही काही गोष्टी करत असतो, प्रायोगिक तत्वावर काही गोष्टी चालू असतात आमच्या.
वाह!
सो त्यात इन्व्हॉल्व असतेच ती. आणि ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याकरता तिचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. कारण की आता मी जवळजवळ महिना झालं, एक महिना झालं मी एका फिल्मचं शूट करतोय, मी तिथून येतोय, हास्य जत्रेचं शूट करतोय, इथे संपवून परत तिकडे जातोय, ते शूट करतोय. पण ह्या सगळ्यामध्ये ती खूप सपोर्टिव्ह आहे म्हणून या सगळ्या गोष्टी घडतायत, या सगळ्या गोष्टी मस्त चालल्या, असं सगळं आहे.
बरोबर. हो. म्हणजे आता सगळं शूटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. म्हणजे रेअरली तुम्हाला टाईम मिळत असेल स्वतःसाठी.
हो हो ना,
आणि ऑफकोर्स आता हेच वय आहे तुमचं सुद्धा एस्टॅब्लिश होण्याचं, स्वतःला प्रूव्ह करण्याचं.
बरोबर बरोबर, येस.
पण कधी-कधी असंही होतं, की बऱ्याचदा अ, अ, काहीतरी वेगळ्या काही कधी-कधी काम नसतं किंवा तुम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट्स तुम्ही शोधत असता. या सगळ्या पिरियडमध्ये फ्री टाईम पण असतो ना. त्यावेळेत रोहित माने नक्की काय करतो?
शेती हो.
नाही, शेतीच्या पलीकडेही काय आणखीन काय करशील?
<laughs> नाही, माझा तरी सध्या प्रयत्न असा असतो की आपण म्हणजे मला मला शांत बसायला आवडत नाही मुळात, त्यामुळे काही ना काहीतरी चालू असलं पाहिजे.
बरं. मग आवडी-निवडी कशा जपतो स्वतःच्या?
काम तर जपतो ना, त्यातनं वेळ काढून जपायचा.
काय-काय? काय-काय आवडी-निवडी?
मला फिरायला आवडतं खूप, मी फिरतो खूप, आम्ही खेळतो.
अच्छा.
आम्हाला म्हणजे आमच्या हास्यजत्रेची आम्ही मुलं एवढे आवली आहोत तर हा क्रिकेट चालू असतो.
क्रिकेट तर तुमचं चालूच असतं.
इथे नाही, आम्ही जवळजवळ सकाळी 7-8 वाजल्यापासून ते रात्री आम्ही जवळजवळ 12-1 वाजेपर्यंत इकडे शूटिंग करत असतो.
हो.
पण आमच्या अंगात एवढी मस्ती आहे की आम्ही 12 वाजल्यानंतर रात्री जाऊन रात्रभर क्रिकेट खेळतो. आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत क्रिकेट खेळतो, कारण ते करायचंय, आवड आहे, खेळायचंय.
हो. खरंय.
फिरतो खूप आम्ही, जसं काही सुट्टी मिळेल काय, जसं काही गॅप मिळेल तसं खूप फिरतो बाय रोड. गाडी चालवण्याची खूप आवड आहे मला, सो मी गाडी खूप चालवतो आणि अशा सगळ्या गोष्टी जसं जसं वेळ मिळेल तसं करत असतो.
हं.
पण तेच एक वाटतं की आत्ताच वेळ आहे, अभी नहीं करेंगे तो कब करेंगे, असंही नाही.
हं. खरंय.
सो आत्ता खूप मेहनत करायची गरज आहे, आत्ता खूप कामं करायची गरज आहे.
बरोबर.
बाकी काही आपण सतत मला मला ते पण एक आनंद वाटतो की आपलं काम अशा पद्धतीचं आहे की कामाच्या निमित्तानेच वेगवेगळ्या प्रांतात जाणं होतं किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाणं होतं, वेगवेगळ्या लोकांना भेटणं होतं.
हो. खरंय.
सो त्याचा एक आनंद वेगळा असतो की आपलं काम, आता मी काही 9 ते 7 जॉब करणारा नाही, सो मला सकाळी उठून त्याच ठिकाणी जायचंय, त्याच खुर्चीवर बसून काम करायचं असं नाहीये.
खरंय. नाही.
मी आता ह्या महिन्याभरात मी विदर्भात शूट करतोय, मी मध्येच कुठे पश्चिम महाराष्ट्रात शूट करत होतो, मग मी कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी मराठवाड्यात जाऊन शूट करत असतो, किंवा असं वेगवेगळी लोक, आत्ता मी विदर्भात काम करतोय तर त्या लोकांसोबतचा एक अनुभव वेगळा आहे. अशा सगळ्या गोष्टी, सो त्या निमित्ताने पण फिरणं होतं, एक वेगळा आनंद मिळतो. सो ह्या सगळ्या गोष्टी कामातनं पण होतातच आहेत.
हं.
नाटकात कधी दिसशील तू आम्हाला?
सो छान वाटतंय. लवकरच. <chuckles> नाटक म्हणजे जीव आहे खरं तर. जिथून आलोय आपण किंवा जे इतकी वर्ष थिएटर केलेलं आहे.
हो,
सो नाटक तर करायचंच आहे, करणारच आहे लवकर.
कारण का प्रेक्षकांना तीच उत्सुकता लागून राहिली आहे की तो जर दिसला आम्हाला तर तो कसा असेल, म्हणजे तो कुठला बाज घेऊन येणार आहे.
Yes, yes, yes. <laughs> Yes. <chuckles> नक्कीच.
कारण का ही सातत्याच्या आणि मध्यंतरी तू एक मालिका सुद्धा केलेली सोनी मराठीवरतीच, पोस्ट ऑफिस उघडं आहे, त्याच्यामुळे सुद्धा एक रोहितचे वेगळे पैलू खरं तर आमच्या समोर आलेले होते.
हो. होय, होय, होय. Yes, yes, yes. हं. <chuckles> बरोबर.
बट रोहित, आता ह्याच्या पुढे अभिनयाच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी तुला गवसल्यात, कारण का इतका आता कालखंड तू आता इकडे या क्षेत्रात तू स्थिर झालायस.
हं.
काय आता पुढे कुठल्या कुठले टप्पे तुला आता सापडलेत आणि त्या टप्प्यांवरती काय बिल्ड करायचंय पुढे जाऊन?
अजून तर खूप गोष्टी करायच्या राहिल्यात. सगळ्याच करायच्या राहिल्यात म्हणलं तरी काही हरकत नाही. अजून तर खूप करायचंय. आत्ता कुठे सुरुवात झाली.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक म्हणजे आमच्याच फील्डमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये म्हणता येईल, फिल्म्समध्ये, सिरियल्समध्ये किंवा नाटक ह्या गोष्टींमध्ये आत्ता कुठे सुरुवात झाली आहे, तर अजून प्रत्येक क्षेत्रामध्ये अजून खूप काम करायचंय. खूप नाटकं करायची आहेत, खूप फिल्म्स करायची आहेत. तेव्हा कुठे अजून आपल्याला एक केल्याचं समाधान मिळेल की चल आता आपण काहीतरी करतोय. आता तर सुरुवात झाली.
येस.
त्यामुळे ते करायचंय, खूप करायचंय अजून. आणि नक्कीच लवकरच नाटक घेऊन पण येईन मी. फक्त सध्या काय वेळ आणि त्या सगळ्या गोष्टी जुळत नसल्यामुळे थोडंसं ते होतंय मागे पुढे.
वा. येस.
पण नाटक तर करणार आणि करत राहणार.
येस. एक महाराष्ट्राची हास्यजत्रा यालाच अनुसरून एक मला प्रश्न आता विचारायचा आहे. नुकतंच तुमचं एक रॅप सॉन्ग येऊन गेलेलं होतं, तुफान लोकप्रिय ठरलं.
येस. <chuckles>
आणि काय खासियत आहे ना की ते असं येत नाही सहसा कुठल्याही मालिकेचं किंवा कुठल्याही शोचं.
बरोबर.
सो तुम्ही त्या मनाने खूप फॉर्च्युनेट आहात की तुमचे काही पैलू त्याच्यामध्ये थोडे उलगडले गेले. सो हे सगळे पाहताना ही सगळी फिलिंग काय होती?
येस. खूप भारी वाटतं. खूप भारी वाटतं की यार आपल्यासाठी कोणाला तरी गाणं करावं असं वाटतंय, आपल्या लोकांना घेऊन, हास्य जत्रेच्या टीमला घेऊन काहीतरी सुचतंय आणि एक कमाल रॅप सॉन्ग सुचतंय आणि ते छान एक्झिक्यूट होतंय. सो आणि आपण त्याच्यात दिसतोय, तर ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काय असणार.
येस.
आणि ते व्हायरल म्हणजे तुफान व्हायरल होतंय ते, इतकं लोकांना आवडतंय.
हो, खरंय.
त्यामुळे खूपच आनंद आहे या गोष्टीचा की यार कमाल रॅप सॉन्ग आलंय हास्य जत्रेवर आणि आपण त्याचा भाग आहोत, याच्यापेक्षा वेगळा आनंद काय असणार आहे.
येस. आता मला ना काही झटपट प्रश्न मला विचारायचे आहेत या कॅन्डिड गप्पाच्या सेगमेंटमध्ये.
<chuckles>
पहिला प्रश्न तो म्हणजे रोहित माने याला अभिनयाच्या व्यतिरिक्त याच क्षेत्रात ह्या गोष्टी करायच्या, म्हणजे त्याला या ठिकाणी सुद्धा स्वतःला पाहायचंय.
मला ऍक्टिंग व्यतिरिक्त मी दिग्दर्शक म्हणून स्वतःला बघू इच्छितो. मी अजून कधी केलेलं नाहीये, पण मला आवड आहे त्याची. मी काय अगदी इंडिव्हिज्युअल दिग्दर्शन नाही, पण मी असिस्टंट डिरेक्टर का होईना, पण डिरेक्शन क्षेत्रात काम करायला फार आवडेल मला.
बरोबर. अभिनयामध्ये स्वतःला सातत्य टिकवून ठेवण्यासाठी एखादी अशी व्यक्ती जी तुला कायम फीडबॅक देते तुझ्या क्षेत्रातली, ती कोण आहे?
क्षेत्रातली? अच्छा, मला वाटलं घरातली.
घरातल्या तू मगाशीच सांगितली, पण आजूबाजूला पण आपले असतात ना की जे कायम हे करतात.
येस, त्याच्यासाठी आमचे दोन्ही सरच आहेत, सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी, जे आम्हाला बरोबर एका ह्याच्यात ठेवतात की तुम्ही कितीही उडा पण ते बरोबर एका एका लाईनवर आणून ठेवतात आम्हाला आणि आमचं तितकंच कौतुकही करतात आणि आम्हाला प्रत्येक क्षणी सांगत असतात की हे चुकतंय, हे नका करू, हे नाही झालं पाहिजे, हे छान करताय, इथे हे करा, हे सांगत असतात. आणि बायको म्हणजे बायको घरी गेल्यावर म्हणजे डायरेक्ट लाईनीवर सांगते हो, डायरेक्ट लाईनीवर, म्हणजे पुढं काय बोलायचंच नाही तिच्या, ती म्हणजे डायरेक्ट लाईनीवर आणते की पुढं काय बोलूच नको तू, हे नाही म्हणजे नाहीच. <laughs> असं आहे.
रोहित मानेला खाण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहिजेच?
नॉनव्हेज.
कायम?
येस, कायम पाहिजे असं नाही, पण आवडतं, आवड आहे फार. सातारा, कोल्हापूर, सांगली साईडची माणसं आम्ही, पश्चिम महाराष्ट्रातली.
ओके. त्यात तुझा आवडता पदार्थ कुठला?
मटन मटन हो, तांबडा पांढरा वाढल्यावर कसं जेवल्यागत वाटतंय की नाही. <laughs>
येस. रोहित मानेला अभिनयाच्या व्यतिरिक्त आणखीन कोणकोणत्या गोष्टींची आवड आहे आणि म्हणजे ती क्वालिटी त्यांनी कुठून तरी इन्स्पायर होऊन त्याला ती मिळालेली आहे?
येस, मला फिरायला फार आवडतं खरं तर, खूप फिरायला आवडतं.
हा.
आणि याचं इन्स्पिरेशन इथून मिळालं मला की माझा एक स्वतःचा ग्रुप आहे नाटकाचा. तर आम्ही बाईक घेऊन दरवर्षी, मी 11वीत असल्यापासून आम्ही बाईक घेऊन निघतो आणि आम्ही दरवर्षी महाराजांचा एक गड फिरतो दरवर्षी. आमच्या सगळ्यांच्या वेळा जुळून येत नाहीत, सो
संवर्धनात सुद्धा तू काहीतरी तुझं योगदान आहे,
हा फार योगदान नाही, पण इच्छा खूप आहे करायची, सो मी करत जाईन नक्कीच यापुढे. पण आम्ही ऍटलिस्ट प्रत्येक गडाला भेट देतो आणि तिकडे जाऊन काहीतरी आमच्या पद्धतीने एक थोडा भाग का होईना स्वच्छ करता येईल का याचा प्रयत्न करत असतो. सो आम्ही आमची जी काही टीम आहे सगळी नाटकाची, ती आम्ही दरवर्षी जातो आणि महाराजांचे जे काही गड आहेत प्रत्येक वर्षी एका गडाला भेट द्यायची, पूर्ण गड बघायचा.
श्रमदान. आणि सातारा म्हटल्यावर तिथं ओळीनी सगळेच किल्ले आहेत तिकडे.
सगळेच किल्ले आहेत, सगळेच किल्ले आहेत. आम्ही खूप लांब लांब, आम्ही दौलताबाद पर्यंत, औरंगाबाद पर्यंत वगैरे आम्ही बाईकने जाऊन पन्हाळ्यात, असं पन्हाळ्यावर वगैरे खूप गड केलेत आतापर्यंत आणि आमचं दरवर्षी अजूनही ते चालू आहे.
आयुष्यातली तुझ्या आदर्श व्यक्ती कोण आहे ज्यामुळे ज्याची तू प्रेरणा घेतलेली आहेस आणि तू आज रोहित माने म्हणून तू उभा आहेस?
<laughs> असे खूप, एक नाव नाही घेता येणार आपल्याला, म्हणजे असे खूप खूप पर्सनॅलिटीज आहेत असे, किंवा खूप असे व्यक्ती आहेत ज्यांना बघून आपल्याला असं वाटत असतं की आपण असं व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातले असतात. क्रिकेटमधलं वेगळं असेल, एज्युकेशन सेक्टरमधलं वेगळं असेल, किंवा आपल्या नट मंडळींपैकी असे बरेचसे नट आहेत ज्यांना बघून मला असं वाटतं यार की यांच्यासारखं काम करता आलं पाहिजे.
म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं. शाहरुख खानला बघून वाटतं की अरे शाहरुख खान सारखं काम करता आलं पाहिजे. नवाजला बघून असं वाटतं की नवाज सारखं काम करता आलं पाहिजे. नाना सरांना बघून वाटतं की नानांसारखं काम करता आलं पाहिजे. मराठीतले आपले लक्षा मामा, अशोक मामा त्यांच्यासारखं विनोदी सटल काम करता आलं पाहिजे. एका बाजूला मग सुबोध भावे सर असतील किंवा उपेंद्र लिमये सर असतील, त्यांना बघून असं वाटतं की यार काय खतरनाक लेवलचं काम करतात हे. आपले प्रसाद ओक, सई मॅडम काहीतरी वेगळ्या लेवलला जाऊन ह्यांना काहीतरी गवसलं आणि त्या लेवलला जाऊन ते काम करतायत, तर त्यांच्यासारखं आपल्याला काम करता आलं पाहिजे.
यालाच अनुषंगून मला एक प्रश्न विचारायचा आहे, याच सेगमेंट मधला आहे. तुला असं कोणता रोल वाटतो जो तुला याच वयात उत्तम प्रकारे परफॉर्म करता येईल आणि तो तुला मिळावा, म्हणजे रिअल लाईफ मधला,
फिल्म्समध्ये म्हणतं की येस येस येस.
फिल्म्स मध्ये कुठल्याही कलाकृती?
आता मला असं वाटतंय की मी ज्या पद्धतीचा प्रेझेंट होतोय आता, की तू जसं म्हणालास की एका कॉमेडी कॅटेगरीमध्ये आपल्याला बघितलं जातं किंवा विनोदी नट म्हणून पाहिलं जाते, तर मला नक्कीच सिरियस रोल करायला फार आवडेल किंवा सस्पेन्स थ्रिलर टाईप काहीतरी एखादा रोल करायला फार आवडेल, ज्याच्या मी शोधात आहे आणि मला मजा येईल ते करायला आणि मी नक्कीच करेन. मी त्या शोधात आहेच. <laughs>
नक्कीच. या टप्प्यावरती मिळालेलं यश एका शब्दात मांडायचं तर तू ते कसं व्यक्त होशील?
मी एकच शब्द घेईन, महाराष्ट्राची हास्यजत्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा, महाराष्ट्राची हास्यजत्रा. हे माझं यश आहे, ही माझी मेहनत आहे, हे माझं घर आहे आणि हे माझं सर्वस्व आहे. कारण याच गोष्टीमुळे मी आयुष्यात सगळ्या काही गोष्टी मिळवू शकलोय किंवा मला मिळाल्यात. मेहनत वगैरे आपण करतो, सगळा एक भाग एका बाजूला, पण एक गोष्ट असते जी आपल्या आयुष्यात येणं खूप गरजेचं असतं, ज्या गोष्टीमुळे आपलं एक वेगळं वळण मिळतं आयुष्याला. तर ते माझ्या आयुष्यातली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा आहे आणि मला मिळालेली सचिन मोठे, सचिन गोस्वामी ही दोन माणसं आहेत.
वा. जाता जाता या कॅन्डिड गप्पाच्या माध्यमातून तुला काही प्रेक्षकांना तुझ्या सांगायचंय का? मनातली एक अशी एक गोष्ट असते की जी कायम आपल्याला व्यक्त व्हायची असते आपल्या शब्दामध्ये, काय आहे ती?
येस. <laughs> मला एवढंच सांगायचं प्रेक्षकांना की आमच्यावर तुम्ही असंच भरभरून प्रेम करत राहा. आत्तापर्यंत जसं करत आलाय तसंच आमच्या पाठीशी उभं राहा. आम्ही थोड्याफार प्रमाणात कदाचित कधी कधी कमी पडत असू, कधी कधी 19-20 होत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की एकाच पद्धतीतलं काम होतंय का नाही का काय, जे काही असेल आम्ही आमच्या पद्धतीने 100, 500, 1000% ओतून काम करण्याचा प्रयत्न करतोय. तर आमच्यावर असंच कायम प्रेम करत राहा आणि मी तुम्हाला शब्द देतो की आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं काम करत राहू आणि तुमच्यासमोर वेगवेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करत राहू. फक्त आमच्या पाठीशी उभं राहा आणि आमच्यावर असंच प्रेम करत राहू. बाकी आम्ही आहेच.
येस, खूप भारी बोललास तू. खरं तर खूप प्रश्न होते माझ्या मनामध्ये, पण आपल्याला अर्थातच वेळेची मर्यादा नक्कीच आहे.
<laughs> Yes yes
पण जे काही प्रश्न मिळाले अर्थातच आपण त्याच्यामध्ये मला तरी समाधानी मानावं लागणार आहे.
<laughs>
परत एकदा आपण काहीतरी गप्पा मारण्यासाठी पण नक्कीच भेटू.
yes, नक्कीच.
पण खूप छान वाटलं रोहित, मी तुझ्या कारकिर्दीसाठी सदिच्छा व्यक्त करतो.
Thank you,
Thank you so much.
thank you, thank you, <laughs> thank you, thank you, thank you so much, thank you, धन्यवाद.
खूप मस्त वाटलं and I wish you all the best for your future and have a great success ahead.